नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत T&A Vibes. तर मंडळी, आज आहे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. तर आजच्या दिवशी मी एक विशेष कविता घेऊन आलेली आहे आजीची. आजीच्या कविता या सदरामधील आजीची एक छानशी कविता जी आजच्या दिवसाला खूपच समर्पक अशी आहे. तर आज आहे प्रजासत्ताक दिन. आजचा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील सर्वात अभिमानाचा दिवस आहे. आजच्या दिवशी भारत आपल्या देशाने स्वतःचे संविधान स्वीकारलं आणि भारत एक सार्वभौम, निरपेक्ष, समाजवादी आणि लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या मूल्यांची आठवण करून दिली. आपल्या देशासाठी बलिदान करणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आणि शहीदांना आपल्याकडून मानाचा मुजरा. आज आहे 77वा प्रजासत्ताक दिन आणि तो आपण सगळ्यांनीच खूप अभिमानाने साजरा केला पाहिजे. पण आपल्या तिरंग्याचा कुठेही अपमान होणार नाही अशा रीतीने आपण तिरंगा वापरला पाहिजे. चला तर मग आज बघूया आपण आजीची एक वेगळी छानशी कविता जी आहे सैनिकांसाठी, देशासाठी लढणाऱ्या सैनिकांसाठी किंवा त्यांच्यावरचीच ही कविता आहे. चला तर मग ऐकूया आजची छानशी कविता. कवितेचं नाव आहे सैनिका तुझ्या रे करीतो जय जयकारा. कवितेच्या नावातच आपल्याला सगळं काही समजतंय. ऐकूया आजची कविता. वंदिता तिरंगा प्राणाहूनही प्यारा, वंदिता तिरंगा प्राणाहूनही प्यारा, सैनिका तुझ्या रे करीतो जय जयकारा, सैनिका तुझ्या रे करीतो जय जयकारा. आहेस म्हणून तू सुसज्ज सीमेवरती, आहेस म्हणून तू सुसज्ज सीमेवरती, ही विजय पताका दिसे नभी फडफडती, ही विजय पताका दिसे नभी फडफडती. मानव्य रक्षितो नित्य तुझाच पहारा, सैनिका तुझ्या रे करीतो जय जयकारा. विसरुनी मुले माणसे वाट गावाची, विसरुनी मुले माणसे वाट गावाची, उल्लंघुनी हासत परिसीमा त्यागाची, उल्लंघुनी हासत परिसीमा त्यागाची. शीर घेऊन हाती छाती झेलित मारा, सैनिका तुझ्या रे करीतो जय जयकारा.
तव माऊलीने निज बाळ पोटीचा दिधला, तव माऊलीने निज बाळ पोटीचा दिधला, त्या वियोगिनीचा दुवा यशस्वी ठरला, त्या वियोगिनीचा दुवा यशस्वी ठरला. तिज कुशल रणाचा सांगे केवळ वारा, तिज कुशल रणाचा सांगे केवळ वारा, सैनिका तुझ्या रे करितो जय जयकारा. या इथे विलासी दंग आम्ही सौख्यात, या इथे विलासी दंग आम्ही सौख्यात, तव असेल कांता झुरत परी विरहात, तव असेल कांता झुरत परी विरहात. तो त्याग अनामिक तारक स्वातंत्र्याला, तो त्याग अनामिक तारक स्वातंत्र्याला, सैनिका तुझ्या रे करितो जय जयकारा. शेवटचं कडवं पण खूप छान आहे. तव रक्तबिंदू भूमातेच्या ये कामी, तव रक्तबिंदू भूमातेच्या ये कामी, सौरभे कीर्तीच्या तुझ्या तुष्ट ही भूमी, सौरभे कीर्तीच्या तुझ्या तुष्ट ही भूमी. शौर्यात शोधितो आम्ही तुझाच निवारा, शौर्यात शोधितो आम्ही तुझाच निवारा, सैनिका तुझ्या रे करितो जय जयकारा. वंदिता तिरंगा प्राणाहूनही प्यारा, सैनिका तुझ्या रे करितो जय जयकारा, सैनिका तुझ्या रे करितो जय जयकारा. कशी वाटली कविता? खूप छान आहे ना? सैनिकांविषयी वाटणारी तळमळ आणि त्यांचं आपल्या देशासाठी असलेलं बलिदान हेच या कवितेतून आजीने व्यक्त केलेलं आहे. कविता आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्वांनी एकत्र येऊन संविधानाचा सन्मान करूया, देशाच्या प्रगतीसाठी योगदान देऊया आणि एक जबाबदार नागरिक बनूया. चला तर मग, एवढं तर आपण नक्कीच करू शकतो. तुम्हा सगळ्यांना 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण असेच भेटत राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.